नमस्कार. आज जागतिक महिला दिनाचं सुंदर औचित्य साधून आपण एका अशा स्त्रीची कहाणी जाणून घेणार आहोत ज्यांनी संपूर्ण जगाला विज्ञानाच्या एका नवीन प्रकाशात आणलं आणि केवळ विज्ञानासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित करून त्या इतर महिलांसाठीही आदर्श ठरल्या. त्या म्हणजे मेरी क्युरी. महिला वैज्ञानिकांचं नाव घेतल्याशिवाय विज्ञानाचं विश्व पूर्ण होऊच शकत नाही. आज आपण मेरी क्युरी यांच्या संघर्षाची आणि अपूर्व यशाची कहाणी जाणून घेऊया. मेरी क्युरी यांचा जन्म 1867 साली पोलंडमध्ये वॉर्सा येथे झाला. त्यावेळी पोलंड रशियन अधिपत्याखाली होतं, त्यामुळे उच्च शिक्षण घेणं सोपं नव्हतं. पण मेरी क्युरी यांचे स्वप्न मात्र आकाशाला गवसणी घालण्याचे होते. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी पॅरिसला गेल्या आणि तिथे सॉर्बॉन विद्यापीठातून त्यांनी भौतिकशास्त्र आणि गणित या विषयात पदवी प्राप्त केली आणि पुढे त्यांनी इतिहास घडवला. त्या पहिल्या महिला प्रोफेसर झाल्या आणि त्यांच्या नावावर विज्ञानाच्या दोन वेगवेगळ्या शाखांसाठी दोन नोबेल पारितोषिक मिळवण्याचा अभूतपूर्व मान नोंदवला गेला. त्यांचा जीवनप्रवास सोपा नव्हता. संशोधनाच्या सुरुवातीच्या काळात त्यांच्या प्रयोगशाळेच्या स्थितीत फारशी चांगली परिस्थिती नव्हती, पण त्यांनी त्यांचे पती पियरे क्युरीसह अपार मेहनतीनं संशोधन सुरूच ठेवलं. पुढे 1896मध्ये हेन्री बेकरेल यांनी युरेनियम क्षाराच्या किरणोत्सर्गाचा शोध लावला आणि याच शोधाने मेरी क्युरी यांना प्रेरित केले. त्यातूनच पुढे पोलोनियम आणि रेडियम या मूलद्रव्यांचा शोध लागला. त्यांनी रेडियम वेगळे करण्याची पद्धत विकसित केली, जी पुढे वैद्यकीय उपचारांसाठी उपयोगी ठरली. त्यांनी केवळ प्रयोगशाळेतच नव्हे तर प्रथम महायुद्धातही मोठं योगदान दिलं. त्यांनी आपली मुलगी इरेन क्युरी हिच्यासोबत रेडियमचा उपचारात्मक वापर शोधण्यासाठी स्वतःला झोकून दिलं आणि त्यांच्या या कार्यामुळेच आज आपण कर्करोगावर उपचार करू शकतो. मेरी क्युरी यांचं कार्य इतकं महान होतं की 1929मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हुवर यांनी वॉर्सामधील रेडिओ ॲक्टिव्हिटी प्रयोगशाळेसाठी $50,000 दान म्हणून दिले. खरे पाहता महिला दिन साजरा करायचा असेल तर अशी प्रेरणादायी व्यक्तिमत्वे आठवायलाच हवीत. मेरी क्युरी यांचा शांत, प्रतिष्ठित आणि नम्र स्वभाव विज्ञानाच्या जगात आदर्श मानला जातो. त्यांनी विज्ञानाच्या क्षेत्रात महिलांसाठी एक नवीन मार्ग तयार केला, ज्यावर आज लाखो महिला वैज्ञानिक चालत आहेत. अखेर 1934मध्ये त्या एका आजारानं आपल्यातून निघून गेल्या, पण त्यांचं कार्य आणि योगदान आजही अजरामर आहे. त्या फक्त वैज्ञानिक नव्हत्या, तर त्या महिला सामर्थ्याची जगातील सर्वात सुंदर ओळख होत्या. तर मित्रांनो, महिलांच्या विज्ञान क्षेत्रातील योगदानाचा सन्मान करूया.